Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यातील देव्हारी गावाजवळील एका शेतातील विहिरीत अस्वल पडल्याची घटना चोवीस मेच्या सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याची माहिती आर एफ ओचे चेतन राठोड यांना मिळताच ते वन्यजीव विभागाचे कर्मचारी तसेच प्रादेशिक वन विभागाची रेस्क्यू टीम घेऊन घटनास्थळी दाखल झाले. पूर्ण रात्रभर जवळपास दहा तासाच्या अथक प्रयत्नाने अस्वलाला फिजिकल रेस्क्यू करत बाहेर काढण्यात पथकाला यश मिळाले आहे. अस्वलासाठी पोषक वातावरण असल्यामुळे BULDHANA जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात अस्वलांचा मोठ्या प्रमाणात अधिवास आहे. या अभयारण्यातील देव्हारी गावाजवळील एका शेतातील कठडे नसलेल्या पन्नास फूट खोल विहिरीत अस्वल पडले होते. ही बाब काल शुक्रवारी सायंकाळी शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ वन्यजीव विभागाला माहिती दिली. वन्यजीव विभागाचे कर्मचारी तसेच प्रादेशिक वन विभागाची रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली, परंतु तोपर्यंत रात्र होऊन अंधार झाला होता. विहिरीत जवळपास दहा फूट पाणी असल्याने अस्वलाला बेशुद्ध करून बाहेर काढणे अशक्य होते. म्हणून आर एफ ओ चेतन राठोड यांनी अस्वलाला फिजिकल रेस्क्यू करण्याचे आदेश कर्मचाऱ्यांना दिले. त्यामुळे विहिरीत मोटर लावून पाणी उपसण्याचा प्रयत्न केला, परंतु अस्वलाने पाईप फोडून टाकले. त्यानंतर विहिरीत पिंजरा टाकण्यात आला, पण अस्वल हुलकावणी देत होता. त्यानंतर लाकडी शिडी तयार करून ती विहिरीत टाकली, तरीही अस्वल बाहेर येत नव्हता. शेवटी दोरीची शिडी विहिरीत टाकण्यात आली आणि त्याच्या साहाय्याने शनिवारी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अस्वल विहिरीतून सुखरूपपणे बाहेर निघून जंगलाच्या दिशेने पळून गेले. ही कामगिरी आर एफ ओ चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनात वनपाल संजय राठोड, वनपाल समाधान मांटे, रेस्क्यू टीमचे संदीप मडावी, अमोल चव्हाण, वन्यजीव विभागाचे नितेश गवई, राजेंद्र सूर्यवंशी, प्रवीण भांडे, समाधान गुगळे, गोरक्षनाथ जगताप, संजीवनी खारोडे यांच्यासह वनमजुरांनी पार पाडली.
गणपेटी आहे रे, गणपेटी आहे. खाली उतरा.